नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. बातमी येते बारामतीतून. बारामती आणि परिसरात चोऱ्या करणाऱ्या अट्टल मोटरसायकल चोराला बारामती गुन्हे शोध पथकानं गजाआड केलंय. सुनील हनुमंत गोफणे असं त्या अट्टल गुन्हेगाराचं नाव आहे. हा गुन्हेगार किरकोळ किमतीत खेडेगावातील सामान्य लोकांना चोरीच्या गाड्या विकत होता. अटक केलेल्या या आरोपीकडून तब्बल दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार किमतीच्या गाड्या पोलिसांनी जप्त केल्यात. याबाबत आपल्याला अधिक माहिती देत आहेत पोलीस उपअधीक्षक नारायण शिरगावकर. बघूयात.
बारामती शहर किंवा बारामती तालुका इंदापूर या हद्दीतून, पोलीस स्टेशनच्या हद्दीतून वारंवार मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढलं होतं. त्या अनुषंगाने आम्हाला गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार सुनील गोपने वय एकोणीस वर्ष या इसमास आम्ही ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता अद्यापर्यंत त्यांनी तेरा मोटरसायकल चोरल्याचे निष्पन्न झाले असून त्या आम्ही हस्तगत केलेल्या आहेत. सदर आरोपी हा पाठीमागच्या सहा महिन्यापूर्वी ज्यावेळी तो ज्युएनल होता त्यावेळी त्यानं अठरा मोटरसायकल चोरल्या होत्या. तसेच त्याच पद्धतीने ह्या आरोपीवर पोक्सो ॲक्टनुसारही गुन्हा दाखल झालेला आहे. अशा तेरा मोटरसायकल आणि पोक्सो ॲक्टमधील फरारी आरोपी जो सुनील गोपने आहे याला आम्ही अटक केलेलं आहे.
या आरोपीवर चोरीच्या गुन्ह्यासोबतच ऊसतोड कामगाराच्या मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणीही गुन्हा दाखल आहे. त्यामुळे याबाबतीत पोलिसांचा आता सखोल तपास सुरू आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.